हाय नमस्कार माझ्या बहिणीनो आणि भावानो. तर मित्रांनो, मी 21 तारखेला एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओच्या खाली एक मला अशी कमेंट आली होती की त्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी एक असं इंट्रो केला होता, हाय नमस्कार बहिणीनो आणि बहिणीच्या भावानो. आणि त्या व्हिडिओच्या खाली एक अशी कमेंट आली होती मला की ह्या वाक्यासाठी की नमस्कार बहिणीनो आणि भावानो हे काय आहे, किंवा भावांच्या बहिणीनो तुम्ही म्हणताय, मग आम्ही तुमची बहीण नाही का, असं एका लेडीजनं मला कमेंट केली होती. तर त्या माझ्या बहिणीला हात जोडून विनंती आहे का माझ्या बहिणी, माझ्या ताई, अक्का, तसं माझ्या मनात काहीच विषय नव्हता की बोलण्याचा बाबा तू माझी बहीण आहे नाही, असं काहीच माझा विषय नव्हता. की मी एक ज्येष्ठ असा व्हिडिओ बनवला होता की त्या व्हिडिओचा मी इंट्रो असा केला होता, हाय नमस्कार बहिणींनो आणि बहिणींच्या भावांनो, असा त्यात एक मी इंट्रो केला होता. तर माझा इंट्रो असा होता, हाय नमस्कार माझ्या बहिणींनो आणि बहिणींच्या भावांनो, असं होता. पण ते ॲक्च्युली काय झालं की त्याच्यामधला एक पॉईंट कट झाला होता, त्याच्यामुळे ती फक्त असं झालं की हाय बहिणीनो आणि बहिणींच्या भावांनो असा विषय झाला. तर माझा असं काहीच नाही बरं का माझ्या बहिणी आणि माझ्या माता भगिनींनो, तुम्हाला सगळ्यांनाच मी सांगतो की माझा असा काहीच भेदभाव नाही की बहीण नाही असं तसं. तर तुम्हाला मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये एकदा सांगितलं होतं, 20 तारखेच्या व्हिडिओमध्ये का काय तर सांगितलं होतं की माझी यूट्यूब फॅमिली ज्यावेळेस 2000 होती त्यावेळेस माझ्या 1400 बहिणींची फॅमिली होती माझ्या अकाउंटवर, माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये, आणि 600 माझे भाऊ होते. तर आज यूट्यूब फॅमिली माझी 3000च्या वर झालेली आहे. तर त्याच्यामध्ये 2500 माझ्या बहिणी आहेत आणि 500 ते 600 माझे भाऊ आहेत. तर मी काय तुम्हाला सांगतो, काय चुकीचा कुठला व्हिडिओ काय बनवत नाही काय नाही. तर त्या बहिणीनं गैरसमज करून कमेंट केली की मी तुमची बहीण नाही का, तुम्ही असं म्हटला. तर मला असं वाटतंय त्या बहिणीचा काहीतरी गैरसमज होतोय. तर माझं तसं काहीच म्हणणं नाही की माझ्या जेवढ्या पण माझ्या फॅमिलीमध्ये ज्या आहेत त्या सगळ्या माझ्या बहिणीच आहेत. मग ते वयानं माझ्यापेक्षा लहान असू द्या, मोठे असू द्या, ते माझ्या मग बहीणच. सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीमधल्या पूर्ण माझ्या बहिणीच आहेत. आणि जर माझं काय बोलता बोलता जर काय चूक झाली तर माझ्या बहिणीनो तुम्ही मला मोठ्या मनानं माफ करा. माझं काय बोलताना कधी मी काय चुकवतच नाही आणि कदाचित काय चुकलं तर मोठ्या मनानं मला माफ करा.
मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी व्हिडिओ काढताना मी काळजी घेतो की आपला काय तर चुकून शब्द जाणार नाही, ह्याची मी काळजी घेतच असतोय. त्याच्यामुळे माझं तर काय बोलणं काय कधी कुठे चुकत नाही. तर तुम्ही कोणतीही वाईट कमेंट करू नका आणि मनाचा काही गैरसमज करून घेऊ नका असं मला वाटतंय. तर बाकी काय नाही, हा व्हिडिओ बनवायचा मुद्दा एक एवढाच होता. तर जेवढ्या पण माझ्या आहेत त्या सगळ्या बहिणीच आहेत त्या आणि भाऊ पण आहेत. नाहीतर आता भावानं कमेंट करायला परत सुरुवात करू द्या म्हणजे झालं, आम्ही तुमचं भाऊ न हो का, असं होणे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा तुम्ही, तो व्हिडिओ आज माझा 2 लाखाच्या वरनं त्याला सपोर्ट मिळालेला आहे. तर त्याच व्हिडिओखाली कमेंट आली होती आणि सुरुवातीची कमेंटच त्या बहिणीचीच होती. पण माझं काय त्याच्यामध्ये काय चुकलं नाही. मी फक्त असं म्हणलं होतं की नमस्कार माझ्या बहिणीनो आणि बहिणींच्या भावानो असं म्हणलं होतं. मला पण असं वाटतंय की असं म्हणायला पाहिजे होतं मी की नमस्कार बहिणीनो आणि भावानो असं म्हणायला पाहिजे होतं. मग त्या बहिणीला माझ्या काय चूक माझी वाटली काय माहीत नाही आणि त्या बहिणीने कमेंट अशी केली. तर त्याच्यासाठीच हा आजचा व्हिडिओ मी बनवला. म्हणलं आपल्या बहिणींचा गैरसमज दूर करावा म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. तर बाकी काय नाही बघा मित्रांनो, तुमचा फुल सपोर्ट आहे आणि आपण काय असं काय कंटेंट म्हणजे काय ठरवून हे काय बनवत नाही काय नाही. तर जे आपल्या मनात येईल ते आपण बोलतो आणि असं काय लय आम्ही काय आलिशान बंगल्यात राहतोय असं तसं काय नाही, स्टँड बिंड हे काय नाही. आपलं मोबाईल असा हातात धरायचा आणि बोलायचं ही. तर तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसला माझा, त्या व्हिडिओमध्ये काय चुकले तर ते तुम्ही व्हिडिओ बघा. 21 ऑगस्टला तो माझा व्हिडिओ पोस्ट झालेला आहे, 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओला आज व्ह्यूज 2 लाखाच्या वरनं आहेत. तर त्याच्यामध्ये मला बऱ्याचशा काही कमेंट आलेल्या आहेत की तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवलेला आहे. पण एकाच ताईने तेवढ्या माझ्या तिला काय गैरसमज वाटला काय माहीत नाही, त्याच्यामुळे तिने कमेंट केली. पण काही बघा लोक असं असतात की कमेंटकडे लक्ष देत नाही, चांगले करो वाईट करो ते तसंच व्हिडिओ बनवत जातच असतील. पण नाही, मला तसं करायचं नाही. मला फक्त माझ्या बहिणींना मला प्रतिसाद द्यायचा आहे. बहिणींचं काय म्हणणं आहे माझ्याबद्दल, तर बहिणींची कमेंट अशी आली नाही तर लगेच आपण उत्तर त्याच्यामध्ये देच माघारी, बहिणीचं काय म्हणणं आहे काय नाही. तर आपण बहिणीला माझ्या उत्तर दिलेलं आहे आणि हात जोडून सांगतो, काय माझं अजून काय चुकत असलं तरी पण मी माफी मागतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि काय वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जेणे कोणी व्हिडिओ तो बघितला नाही तो व्हिडिओ बघा आणि कालचा पण व्हिडिओ तुम्ही बघा कसा काय माझं त्यात चुकतंय. तर आपली खूप छान यूट्यूब फॅमिली आहे आणि आपली यूट्यूब फॅमिली म्हणजे काय असे नाही की माझा व्हिडिओ त्यांना नोटिफिकेशन आलं आणि लगेच असं वर ढकललं, तसं नाही. माझी यूट्यूब फॅमिली अशी आहे की व्हिडिओ माझा आला ना आला, मग त्या माझ्या व्हिडिओमध्ये मी कुठं रानात जाऊ द्या, कुठं माळाला जाऊ द्या, कुठं गावात जाऊ द्या, शहर सिटीत जाऊ द्या, ते मग माझे ते व्हिडिओ ते बघतच असतात माझी फॅमिली. आणि तुम्ही सगळी जी बघताय ती माझी यूट्यूब फॅमिली आहे. तर ह्या 2-3 दिवसामध्ये काय झालं आहे मित्रांनो की प्रत्येक दिवसाला 2 वाजता माझा व्हिडिओ यायचा, ते 2ला व्हिडिओ येत नाही, जरा थोडासा लेट येतोय. जरा थोडंसं आपल्या रानातलं पण काम वगैरे असतं, त्याच्यामुळं मी काही जास्त व्हिडिओ बनवत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. चला मित्रांनो, बाय बाय.